मऊसदार आणि खुसखुशीत असे तिळाचे लाडू, खूप हलकं, जास्त कडक पण नाही झालेले, हलकंच आहे. तर आपण आता सुरुवात करूया लाडू बनवायला. तर इथे मी घेतलं आहे अर्धा किलो तीळ. इथे अर्धा किलो तीळ घेतलं आहे, तेवढंच मी 100 ग्राम या 50 ग्राम तुम्ही घेऊ शकता शेंगदाणे. तर मी त्या अर्धा किलोला 100 ग्रामच्या आसपास शेंगदाणे घेतले आहे. इथे मी तीळ भाजत आहे मंद आचेवर. तीळ एकदम गॅसचा स्पीड स्लो ठेवायचा आणि तीळ चांगल्या पद्धतीने भाजून घेऊया आपण. 7-8 मिनटं आपलं तीळ भाजायला लागतं. चांगलं तीळ कुरकुरीत झाले की मग चवीलाही छान लागते. इथं मी लाडू आता वाफवून घेणार आहे. म्हणजे जे माझा पहिला व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तो मी गूळ वितळून घेतला होता कढईमध्ये. आता मी हा गूळ डायरेक्ट कुकरला लावून वाफवून घेणार आहे. तर ही माझी दुसरी स्टेप आहे. इथं तीळ भाजून झाले आहे, शेंगदाणेसुद्धा भाजून झाले आहेत. आणि इथं इलायची पावडर घेतली मी 1 चम्मच, एक मोठा चम्मच घेतलेला इलायची पावडर. म्हणजे ते त्यानुसार आपलं जेवढं साहित्य आहे त्यानुसार इलायची पावडर घेतली आहे. इथं मी आता हे आपलं 600 ग्राम झालं आहे तर तेवढाच मी गूळ घेतला आहे. तर 100 ग्राम शेंगदाणे आणि अर्धा किलो तीळ, तर त्यानुसार मी गूळ घेतला आहे. आता मी मिक्सरला जाडसर वाटून घेते आहे शेंगदाणे, तसेच आपण तीळ पण वाटून घेऊया. इथं मी एक वाटीनुसार तीळ ठेवली, अख्खी तीळ ठेवली आहे, सगळीच नाही वाटली, अख्खी तीळ त्यात ठेवायची आपण. आणि हे दोन्ही पण मी जाडसर वाटून घेतलं आहे. तर मी आता इथं गूळ कुकरला लावून वाफवून घेणार आहे. कुकर आपला पाणी, त्यात थोडंसं पाणी ठेवूया एक ग्लास आधी, नंतर मग इथं मी टोपामध्ये गूळ काढून घेतला आहे. त्यामध्ये मी थोडंसं 2-3 थेंबच्या हिशोबाने पाणी टाकणार आहे. 2 चम्मच, 2-3 चम्मच नुसार पाणी टाका. जास्त पाणी घ्यायचं नाही, नाहीतर आपलं गुळाचं पाणी होऊन जाईल नुसतं आणि लाडूही एकदम मऊ नरम होऊन जातील, एकदम लाडू वळायला पण होणार नाही मग असं जास्त तर पाणी झालं गुळाचं तर. तर आपण इथं आता 2 शिट्टी आपण काढूया. एक शिट्टीमध्ये पण होतं, पण 2 शिट्टी जरा चांगलं पातळ होऊन जाईल. इथं आता आपण तो सगळं साहित्य आता आपण सगळं मिक्स करून घेणार आहोत. आपली कुकरची शिट्टी पण आता होत आली, एक शिट्टी झाली तर आहे.
तीळ, शेंगदाणे, इलायची पावडर आणि थोडं इथं तूप घेणार आहे आपण. 2 चम्मच तूप त्यात ॲड करणार आहोत. इथं कुकरची हवा घालवायची. हे बघा, अशा पद्धतीने आपलं गूळ चांगलं वाफून निघालं आहे आणि चांगलं मिक्स पण झालं आहे. थोडंसं चम्मच जर वाटलं काही गुळाचं हे खडे तर त्यामध्ये आपण चांगलं मिक्स करून घेऊया. त्याआधी आपण सगळं हे साहित्य, सुके साहित्य मिक्स करून घेऊया. शेंगदाणे घेतलं, इलायची पावडर त्यात टाकत आहे आणि 2 चम्मच मी इथं तूप टाकत आहे. बारीक स्पून घ्यायचा आपला चम्मचचा, त्यानुसार आपण तूप इथं ॲड करायचं. जो मी पहिला व्हिडिओ केला होता तो मी गुळाला वितळून घेतला होता. आता मी इथं या गुळाला वाफून घेतला आहे. तुम्ही माझा पहिला व्हिडिओ बघितलाच असेल तिळाचा लाडूचा. हाही व्हिडिओ नक्की तुम्ही स्टेप बाय स्टेप बघा, खूप छान चवीला आणि एकदम मऊसदार खुसखुशीत होतो. आता मी ह्यामध्ये गूळ ॲड केला आहे. गूळ थोडासा गरम असल्यामुळे आपण चम्मचने त्याला चांगला मिक्स करून घेऊया. थोडं थोडं करत आपण गूळ त्यात ॲड करूया. असं मस्त घट्टसर थोडंसं जसं आपण पिठाचा गोळा मळतो तसंच झालं एकदम अगदी. आता ह्यानीच कळतं की आपलं ते गोळा जास्त पातळ नाही झाला, म्हणजे आपण जास्त पातळ गूळ नव्हता आणि जास्त घेतला नाही आहे. आता आपण त्याप्रमाणे असं लाडू वळायला घेऊया. बघा, अशा प्रकारे आपण लाडू वळत राहू. सुगंधही चांगला सुटला आहे. अशा प्रकारे आपला हा तिळाचा लाडू तयार झाला आहे. तर माझा व्हिडिओ हा नक्की बघा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.